नांदेडमध्ये स्टंटबाजी आणि सोशल मीडियावर शस्त्र दाखवणाऱ्या तरुणांवर सायबर सेलने कारवाई सुरू केली आहे. समाजात दहशत पसरवणाऱ्या या तरुणांना पोलिसांनी समज दिली असून त्यांच्याकडून माफीनाम्याचा व्हिडिओ बनवून प्रसारित करण्यात आला आहे. दुचाकीवर स्टंट करणाऱ्यांवरही कठोर कारवाई झाली असून आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर सायबर सेलची करडी नजर आहे. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेल्या या उपक्रमामुळे तरुणांनी कायद्याचे उल्लंघन टाळावे, असे आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांचा हा कठोर निर्णय कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
कि एक दिन वो बिलोली वाले कारनामे बड़े निराले, यहाँ आना नहीं, माल भी खाना नहीं बोल के बनाए थे कि ऐसे वीडियो नको बनाओ भाई, पुलिस है बिलोली की बहुत।
गलती हो गई.
हाँ.
अब माफी चाहते हैं हम, आइंदा से वीडियो नहीं बनाएंगे.
ऐसे वीडियो नहीं बने.
अब हम आपको दिखा कि बिलोली में भी पुलिस है, सबकी बाप है पुलिस.
मी सन्मान नितीन वाघमारे, राहणार सिडको येथे. मी काही दिवसाखाली "बाप तो बाप रहेगा" या गाण्यावर पोस्ट केली होती. तर हे पोस्ट मी पुन्हा कोणत्याही हिंदी गाण्यावर टाकणार नाही, ही आदरणीय साहेबांना माझी विनंती.
मी तेजस सुरेश इंगोले, राहणार कल्याण नगर येथील रहिवासी असून एका महिन्यापूर्वी मी व माझ्या मित्रासोबत बाहेर जेवणासाठी गेलो आहोत आणि त्यामध्ये आम्ही एक रील तयार केली आणि ती रील नितेश जोंधळे यांनी इंस्टावर पोस्ट केली आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून आम्ही समाजामध्ये कोणताही गैरसमज व दहशत निर्माणाचा प्रयत्न केला नाही व सदरील रील आम्ही इंस्टाग्रामवरून डिलीट केली आहे व यासमोर आम्ही कोणताही व्हिडिओ अपलोड करणार नाही.
मी विशाल ज्ञानेश्वर पंडित, राहणार बहिरामपूर. माझ्याकडून फेसबुकला एक फोटो खंजर घेऊन अपलोड झाली होती, तर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर गुन्हा दाखल झाला. तर मी सगळे अकाउंट माझे डिलीट मारले, फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे. इथून पुढे असं काही होणार नाही.
मी रविराज भगवान ढगे, राहणार बलरामपूर. मी फेसबुकला फोटो अपलोड केला होता तलवार, हातात तलवार घेऊन. तरी बी नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन इथे माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तरी माझे फेसबुक अकाउंट वगैरे सब बंद केलेले आहे. यानंतर मी असं काही करणार नाही.
मी संघर्ष सुनील पवळे, राहणार बळीरामपूर. फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर अपलोड केला होता मी तलवारीचा फोटो. तर त्या संदर्भामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशन इथे ह्या माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मी समजे माझे फेसबुक ID हे ते बंद करून टाकले आणि आता काय वापरणं चाललेलं आहे. साहेबांना समजा स्ट्रिक केलेलं आहे.
जोंधळे, राहणार कल्याणनगर, नांदेड. मी माझ्या मित्रासोबत एक महिन्याखाली जेवण करायला गेलो होतो, पण येताना आम्ही एक बाईकवर व्हिडिओ बनवला होता. पण माझा तसा काही उद्देश नव्हता की आपला समाजामध्ये दहशत पसरवण्याचा. पण मी तो व्हिडिओ डिलीट केला. ह्याच्यानंतर मी इंस्टाग्रामवर कोणताही व्हिडिओ टाकणार नाही.
हो, अनंतराव नंदनकर माझं नाव आहे. ते माझं माझे मी 4 वर्षाखाली मी चव्हाण जे विक्की चव्हाण जे होता, तर मी व्हिडिओ टाकलो होतो, अपलोड केलो होतो. तर याच्या पुढे मी कधी अपलोड करणार नाही की मी 4 वर्षाखाली मी टाकलेले होते मग व्हिडिओ. आता माझ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मला बोलेल तर की मी गेलो तिथं, गेल्याच्यानंतर साहेबांना सांगितलं तुझं नाव काय आहे, तर मी नाव सांगितलं की माझ्या मी टाकलो होतो सर, माझ्याच्यानं गलती झाली म्हणून म्हणलं याच्या पुढे मी कधीही टाकणार नाही, मला माफ करावे. माझ्या आई, मी पानपट्टी चालितो की तरोडा नाक्यावर, तर माझी पानपट्टी चालितो, माझ्या आई वडिलाला मी सांभाळतो, माझ्याच्यानं गलती झाली, मी याच्यापुढे कधीही गुन्हेगाराला मला काही घेणे देणे नाही आहे, माझ्याच्यानं गलती झाली होती, मी याच्यापुढे कधीही व्हिडिओ टाकणार नाही. तर आमचे सगळे व्हिडिओ डिलीट केलेले आहेत, याच्यापुढे मी कधीही टाकणार नाही, कधीच नाही. माझ्या आई वडिलाला म्हणून आई वडिलाला सगळं सांभाळणार आहे, माझं काही घेणं देणं नाही. गुन्हेगाराच्या विचारानं मला दहशत बिशत नाही बनवायची. जेव्हा चव्हाण होता, विकी चव्हाण होता, तेव्हा टाकलेले होते, याच्यापुढे कधीही टाकणार नाही. सॉरी, मला माफ करा.